100% शेतकऱ्यांच्या साधारणतः 20,000 कोटीपर्यंत शासनाचे GR निघालेले आहेत, आजही GR निघतायत.
गेलेलं आहे, तर काय नेमकं झालेलं आहे?
मी तुम्हाला एवढंच सांगतो की आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतात. इव्हन रब्बीचे पण 10,000 रुपये जे आपण प्रत्येक हेक्टरी जाहीर केले होते तेही आता मदत सुरू, ते पण GR निघायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ज्याप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब या सर्वांनी जे शेतकऱ्यांना एक घोषणा केली होती, स्वतःही तिघे पण स्वतः शेतकऱ्यांच्या दारा शेतकरी अडचणीच्या काळामध्ये, दुःखाच्या काळामध्ये प्रत्येक गावाला, प्रत्येक शेतकऱ्यांना भेट दिली होती आणि त्यांनी जे आश्वासन दिलं होतं, जे सरकारने पॅकेज जाहीर केलेलं आहे शेतकऱ्यांना मदतीचं, मदत मानण्यापेक्षा सहकार्य करण्याचं, त्या बाबतीमध्ये सरकार कसोबर हे करणार नाही. शेतकऱ्यांना संपूर्ण रक्कम, संपूर्ण मदत ही दिली जाईल.
आतापर्यंत किती टक्के
केंद्राचं पॅकेज मामा,
आतापर्यंत 20,000 कोटीपर्यंत GR निघालेले आहेत.
किती रक्कम शेतकऱ्याच्या
केंद्राचं पॅकेज येणार होतं, त्याचा अभ्यास पूर्ण झालाय का?
रक्कम किती मदत मदत?
केंद्राची मदत कधी भेटणार?
केंद्राची मदत शेवटी केंद्र राज्य ही जर असलं, शेवटी आपण तुम्हाला माहिती आहे की NDRFच्या ह्याच्याप्रमाणे आपल्याला ती केंद्रच मदत करतं, पण अधिकची मदत त्यांची टीम आली होती, त्यांची टीम आपल्याला माहिती आहे की ती स्वतः त्यांचे जे आले अधिकारी आले होते ते सगळ्या संपूर्ण राज्यामध्ये काही ठिकाणी त्यांना फक्त ठराविक ठिकाणी आपले हे करावं लागतं, त्याप्रमाणे त्यांनी आपल्याकडे दौरा केलेला आहे आणि आपलं नुकसान, आपली शेतकऱ्यांना झालेलं जे शेतकऱ्यांना ज्या अडचणी त्या सगळ्या त्यांनी पाहिलेल्या आहेत आणि त्यांनी त्यांचा जो रिपोर्ट आहे तो केंद्राकडे त्यांनी सबमिट केलेला आहे. केंद्राकडूनही आपल्याला भरीव अशी मदत मिळेल.